त्याचं पातळ झालं की यानं दाट सोडतंय, एवढंच विषय आहे. नाहीतर ती प्रमाण वाढत चाललंय वर्षानुवर्ष. त्याचे एकच कारण आहे, मॅच्युरिटी न होता पीक निघायला चाललंय. त्याला कसं आहे साहेब, 9 महिने 9 दिवसच झाल्यावर बाळ चांगलं जन्मते ना. मग ही पीक जर 4 महिन्यात जर पुनर्वापणीसाठी जर जन्मत असलं तर आपल्याला 5 महिन्यात 4 महिन्यात बाळ जन्माला शोध लागला पाहिजे ना.
आणि बीड आणि बार्शीचा काही भाग आहे. प्रोसेसिंग प्लांट झाली 26, त्याची कॅपॅसिटी आहे, म्हणजे ऑइल एक्स्ट्रॅक्शन प्लांट, बाकीचे प्रोसेसिंग प्लांट नाही, फक्त ऑइल काढायचे.
झाली त्या बैठकीमध्ये काय झालं?
नाही, मी 28 तारखेला जिल्हाधिकारी साहेबाला निवेदन दिलं होतं आणि निवेदन असं होतं की शेतकऱ्याच्या विविध मागण्या आणि सध्या शेतकऱ्यासमोर असलेल्या अडचणीवर उपाय काढून मी चर्चेसाठी बैठक लावा म्हणून सांगितलं होतं आणि ती बैठक आज जिल्हा कृषी अधिकारी माने साहेबाच्या अध्यक्षतेखाली लागली आणि सगळ्याच विषयावर चर्चा झाली. आणि विशेष म्हणजे कर्जमाफी पूर्ण मिळावं, लाईट बिल माफ व्हावं, दुधाला रेट मिळावं, विमा सरसकट मिळावं, ही प्रमुख मागण्या तर झाल्याच झाल्या. विशेष सगळ्यात महत्त्वाचं की शेतकऱ्याला जी सध्या अडचणी आहे त्या की पिकाचा उत्पादन खर्च कमी झाला पाहिजे आणि एकरी उत्पन्न वाढलं पाहिजे. ह्या विषयाने मी पाणी नियोजनावर चर्चा केली, लिहून घेतले. मजूर कमी पडल्यावर काय करावं शेतकऱ्यांनी, कमीत कमी फवारणीत पिकं कसं येऊ शकते ते, बियाणे न वापणे यावर काय उपाय आहे, असं उपाय काढून सांगितलो मी. आणि साहेबांनी सांगितले मला की हे आम्ही अहवाल पाठवतो म्हटले कलेक्टर साहेबाला, तिथून शासनाकडे जाईल आणि तुमची बैठक बोलवल्यावर तुम्हाला योग्य ती न्याय दिला जाईल. आणि मी जी उपाय सांगितलो ती आमच्या शेतात, आमच्या गावात आम्ही 40 वर्षापासून जी केलेले अनुभव आहे ती सांगितलो. आणि त्या उपाय जर शासनानं नुसतं निम्मे निम्मे तर त्याच्यातले उपाय फक्त सांगायचे आहे ती तिकडून शासनाला का पैसा लागणार नाही किंवा काय नाही. आणि निम्मे उपाय जर नुसते शासनानं सांगत राहिलं तर आमच्या शेतकऱ्याचा शेतीतला उत्पादन खर्च कमी होऊन त्याचा फायदा जास्त राहील आणि शेतकरी आत्महत्येपासून दूर राहील. आणि माझं मत तर असं आहे, आत्महत्येपासून दूर राहणं तर ते चांगलंच आहे, त्याच्यापेक्षा शेतकरी सुखी झाला पाहिजे. की बाकीच्या समाजाचा बघण्याचा दृष्टिकोन शेतकरीसुद्धा व्यापारी, सर्व्हिसदार ह्या ह्या लेवलला आला असं वाटलं पाहिजे. आणि माझं एक धोरण आहे शेवटचं, की शेतकऱ्याच्या मुलाला मुली जे न मिळण्याचं कारण आहे की भविष्यात आपण सरकारच्या मार्फत आपण प्रयत्न करून आमच्या शेतकऱ्याला मुलीवाची अडचण येऊ नये ही नियोजन मला करायचं आहे.
तुमच्या मागण्या जर नाही पूर्ण झाल्या तर तुम्ही पुढे काय करणार आहात?
नाही सर, मागण्या पूर्ण नाही झाल्या तर मी शेतकऱ्यासाठी <clears throat> आता निवेदन दिलं, बैठक झाली, त्याच्यावर लवकरात लवकर मार्ग नाही निघाला तर आंदोलन करणार आहे किंवा शेवटचा मार्ग उपोषणाला बसणार आहे. आणि सरकारचं आता मला माहिती आहे की आंदोलन केल्याशिवाय आणि उपोषणाला बसल्याशिवाय ते ऐकायला येतच नाही. आणि असं गरीब शेतकऱ्यानं कुठंतरी विनंती करून सांगितलं ती कुठंतरी कचऱ्यात फेकून देणार अशी परिस्थिती आहे. आता येणाऱ्या काळात बघतो, आता 4 दिवस वाट, आणि तीव्र आंदोलन करणार आहे सरकारच्या विरोधात. आणि सरकारला मी काय एवढं मोठं कार्यक्रम सांगितले, आता माझ्या जी मागणी आहे त्या शेतकऱ्याच्या, ती सरकारला पैसे सुद्धा घालायची गरज नाही, फक्त तिथून सांगायचं आहे, मार्गदर्शन करायचं आहे. ती मार्गदर्शन करणे एक, आणि दुसरा महत्त्वाचा विषय, माझ्या मागण्यामुळं शेतकऱ्याचा फायदाचा आहे, शेतकऱ्याचं बी नुकसान नाही आणि कुठल्या समाजविरोध जाणार नाही, कुठला ज्याला शेती नाही, ज्यांना खरेदी करून खाणार आहे त्या बी माणसाचा फायदा आहे. टोटल सगळ्याच माणसाचा फायदा असणारा विषय जर सरकार नाही केलं तर त्याच्या वाटेल ती करायची तयारी आहे.
काय मागण्या आहेत तुमच्या?
मागण्या म्हणजे माझ्या ही प्रमुख मागण्या तर तुम्हाला अगोदर सांगितल्याप्रमाणे कर्जमाफी झाली पाहिजे, <clears throat> दुधाला 40 रुपये ते 50 रुपये गाईचे मिळाला पाहिजे, पीक विमा सरसकट मिळाला पाहिजे, लाईट बिल माफ झालं पाहिजे. ही सोडून शेतकऱ्यांनी शेतात काय करावं, पाणी नियोजन कसं करावं, ती सरकार मला बैठकीला बसल्यावर मी पाणी नियोजनाचं सांगणार. आणि त्या पाणी नियोजनात माझा विषय असा आहे <coughs> की 1 एकरच्या पाण्यापासून 3 ते 4 एकर, 2 एकर, कमीत कमी 2 एकर, तर 2 एकर 3 एकर कसं क्षेत्र होते मळ्यातल्या मळ्यात, ती नियोजन आहे. मजूर शेतीत कमी कसा लागतोय आणि जेवढा लागतोय ती मिळविण्यासाठी काय करावं, फवारण्या कमी करण्यासाठी काय केलं पाहिजे आणि बियाणं न वापरण्यासाठी काय केलं पाहिजे. हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा माझा की मार्केट स्थिर राहण्यासाठी हमी भाव द्या. परंतु मला माहीत आहे शेतकरी असल्यामुळं ही सरकार किंवा कोणच हमी भाव देऊ शकत नाही. आणि समजा हमी भाव दिलं तरी बी शेतकऱ्याचं नुकसान आहे. हमी भाव दिलं, वाढवून भाव दिलं, लगेच उत्पादन खर्च वाढतंय आणि शेतकऱ्याच्या पदरात पहिलं होतं त्याच्यापेक्षा कमी किंवा तेवढं सुद्धा राहत नाही. तर त्याच्यासाठी एक सोपा मार्ग मला सरकारला विनंती आहे, तुम्ही नोंद करा पिकावाची सगळी शेतकऱ्याची, मोबाईलवर करा, प्रत्यक्ष करा, कसं करायचं करा. आणि आठवड्याला किंवा 15 दिवसाला आम्हाला शेतकऱ्याला माहिती द्या की लिमिटपेक्षा जास्त कुठलं पीक झालंय आणि कमी कोणतं झालंय. मग आमचा शेतकरी लिमिटपेक्षा जास्त गेल्या 15 आठवड्यात पीक झालेलं सोडून दुसऱ्या पिकाकडे वळलं आणि जेणेकरून त्याचे भाव पडाचे कमी होतील.
कृषी अधिकारी तुमच्या गावात येऊन किंवा गावोगावी जाऊन हे मार्गदर्शन करत नाहीत का, किंवा त्याच्या संदर्भातल्या कार्यशाळा वगैरे जिल्ह्याला, तालुक्याला भरवतात का?
मुळामध्ये काय झालंय, कृषी अधिकारी तर येतात, सांगतात, परंतु का शेतकऱ्याची एक भावना अशी झाली आहे <coughs> की आमच्या शेतीच्या उद्योगावर उपचारच नाही. आता याला कोण कृषी अधिकारी आला काय, सरकार असलं काय, कोण आमच्यासारखे सांगितले की याचा उपचारच नाही, आता ही पेशंट थोड्या दिवसात मरणार आहे, अशी एक भावना शेतकऱ्यात निर्माण झाली आहे. त्याच्यामुळं त्या बैठकीला कोण जात नाही. शेतकऱ्याचं मार्गदर्शन म्हणल्यावर कोण तिथे फिरकत सुद्धा नाही, नीट ऐकून घेत नाही. तर सरकारनं ही टीव्हीवर किंवा त्याच्या काय करायचं आहे त्या मार्गानं सांगावं, जेणेकरून निम्मे समजदार शेतकरी ऐकले तर दुसऱ्या वर्षी निम्मे ऐकतील आणि उपचार निघण्यासारखी विषय आहे ती माझी. असं काय म्हणजे भयंकर संकट आहे, कुठला समाज विरोध होणार आहे, सरकारला कुठले तर मोठं बजेट टाकावं ते, असा काहीच विषय नाही. सोपा सरळ विषय आणि सोप्या सरळ विषयाला सुद्धा आंदोलन करायचीच वेळ येत असेल, <coughs> ही सरकारनं ताबडतोब लक्ष घालायला पाहिजे. आंदोलन करायची वेळ येऊ द्यायला नको आहे, ताबडतोब त्याच्यावर विचार करून केलं पाहिजे. आणि माझी तर तयारी आहे, काय वाटेल ते आंदोलन लागू, काय उपोषण लागू करायचं आणि ही भाग पाडायचं काम करणार आहे मी येणाऱ्या काळात.
बऱ्याच.